मॅडम, आपलं नवीन प्रोडक्ट लॉन्च झालं आहे ना, त्याच्याबद्दल काहीतरी सांगा की.
हो मॅडम, नक्कीच. नमस्कार, मी Sujata, J F C AGRO TECH SANGLI आणि J F C AgriLab Sangli. खास आपल्या डाळिंब बागायतदार बंधूंसाठी आपल्या J F C AGRO TECH SANGLI यांनी असं एक उत्पादन तयार केलेलं आहे आणि ते उत्पादन आहे ते म्हणजे की Honey Bee. नावातच सर्व काही आहे आणि Honey Bee म्हणजे मधमाशी ही तर आपल्याला माहीतच आहे, पण हे उत्पादन अशा पद्धतीनं आपल्या पिकावरती काम करतं की त्यामध्ये आपल्या ज्या पिकामध्ये जी फळधारणा आहे ती कमीत कमी चाळीस ते पन्नास टक्क्यांनी वाढलेली आपल्याला तिथे दिसून येते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळिंब पिकामध्ये उत्पादन वाढवण्यासाठी किंवा फळांची जी गुणवत्ता आहे ती वाढवण्यासाठी परागीकरणाची आवश्यकता असते आणि मधमाशांमार्फत हे प मधमाशी हे नैसर्गिक परागीकरणाचं एक आवश्यक आणि कार्यक्षम आणि स्वस्त साधन आहे, हे तर आपल्याला माहीतच आहे. आणि डाळिंबाचं फळ हे बियापासून तयार केलं जातं आणि परागीकरणाशिवाय बिया तयार होत नाहीत. आता हे तर आपल्याला समजलं, पण डाळिंबाचं जे फूल असतं हे हार्मोफोडाईट म्हणजे उभयलिंगी असतं. त्याच्यामध्ये जे परागकण आणि अंडाशय हे दोन्हीही एकत्र असतात, त्याच्यासाठी क्रॉस परागकरणाची आवश्यकता असते आणि याच्यासाठी कीटकांची तिथं आवश्यकता असते. कीटकांमध्ये मधमाशी हे तर विशेषतः सगळ्यात महत्त्वाचं स्वस्त साधनच आहे. आणि Honey Bee हे आपण J F C AGRO TECH SANGLI यांनी असं औषध तयार केलेलं आहे की त्याच्यामधले जे काही सेंद्रिय घटक आहेत ते मधमाशांना आपल्याकडे खेचून घेतात आणि त्यानुसार परागीकरण तयार केले जातात. आता त्यांचं जे परागीकरणाची जी स्टेप्स आहे ती कुठल्या पद्धतीनं होते, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला मधमाशी अमृत गोळा करण्यासाठी त्या डाळिंबाच्या फुलाकडे येतं तर त्यावेळेला ती फुलामध्ये प्रवेश करते किंवा त्या स्टेम्स ज्या हे असतं म्हणजे स्टेमेन्स असतं त्याच्यावरती ती बसते, त्याच्या वेळेला जे चिकट परागकण असतात त्या मधमाशीच्या अंगाला चिटकले जातात आणि ज्या वेळेला ती मधमाशी एका झाडावरून दुसऱ्या झाडावरती जाते तर त्यावेळेला तिच्या अंगावर जे चिटकलेले परागकण आहे ते दुसऱ्या झाडावरच्या फुलांमध्ये जो काही स्टेल्स असतो त्याच्या त्या कलंकामध्ये हस्तांतरित केले जातं आणि त्यानुसार परागीकरण होऊन फळधारणेस तिथं मदत होते. आणि शास्त्रज्ञांच्या मते संशोधनातून असं जाणून आलेलं आहे की फळधारणेसाठी मधमाशा यांच्यामार्फत होणारं जे काही परागीकरण आहे याच्यामुळं वीस ते चाळीस टक्क्यांनी वाढ झालेली आपल्याला तिथं फळधारणेत दिसून येते आणि तीच नैसर्गिकरित्या फक्त पाच ते दहा टक्केच फुलाचं रूपांतर फळामध्ये होतं. ती मधमाशांमार्फत डब्बल वटीनं केली जाते. आणि JFC AGRO TECH SANGLI यांनी आपल्या खास फळ बागायतदार बंधूंसाठी Honey Bee हे तरी उत्पादन बाजारात आणलेलंच आहे आणि खूप छान उत्पादन आहे. आणि त्याचं वापरण्याचं प्रमाण आपल्याला दोन ते तीन मिली प्रति लिटर पाण्यामधून फवारणीसाठी ठेवायचं आहे. आणि बाजारामध्ये हे उत्पादन पाचशे मिली आणि एक लिटर पॅकमध्ये उपलब्ध आहे. आणि फक्त डाळिंब पिकासाठीच ते उपयुक्त नाही, तर आपले जे इतर फळ पिकं आहेत त्याच्यासाठी सुद्धा ते उपयुक्त आहे. आणि प्रत्येक शेतकरी बांधवांनी, फळ बागायतदार बंधूंनी JFC AGRO TECH SANGLI यांचं Honey Bee हे उत्पादन नक्कीच वापरून बघितलं पाहिजे.